नमस्कार, मी कुमारी प्रणाली प्रकाश बोडेकर.
आणि मी वीरेंद्र तांबे.
आता मी तुमच्यासमोर सादर करत आहे हरित ऊर्जेचे फायदे. तर सगळ्यात मोठा फायदा म्हणजे पर्यावरण संरक्षण. हरित ऊर्जा स्रोतामध्ये सौर, पवन ऊर्जा, जलविद्युत आणि जैविक इंधनांचा समावेश होतो, जो प्रदूषण कमी करतो आणि वातावरणातील ग्रीन हाऊस म्हणजेच ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे ग्रीन हाऊस वायू उत्सर्जन कमी होतं. तर हा सर्वात मोठा हरित ऊर्जेचा मोठा पॉईंट होता, तो म्हणजे पर्यावरण संरक्षण. दुसरा आहे तो अमाप स्रोत. सूर्यप्रकाश, पवनचक्क्या आणि पाण्याचे प्रवाह यांसारख्या हरित ऊर्जा स्रोतामध्ये कमी होण्याची शक्यता नाही, कारण ते अमाप आहेत म्हणून ते कमी होऊ शकत नाही आणि संपण्याची सुद्धा शक्यता नाही, म्हणून ते अमाप ऊर्जा आहे. त्याचबरोबर आर्थिक फायदे आहेत. हरित ऊर्जा प्रकल्पामध्ये गुंतवणूक करण्यासाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकते, कारण ते रोजगार निर्माण करतात आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देतात. आणि आता माझा मित्र वीरेंद्र तुम्हाला आर्थिक ऊर्जाचे नुकसान सांगेल.
सर्वात मोठे नुकसान म्हणजे उच्च लागत. हरित ऊर्जा तंत्रज्ञानाच्या लागत पारंपरिक इंधनापेक्षा जास्त आहे. स्थिरता कमी. हरित ऊर्जा स्रोत जसे की सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा स्थिर नसतात आणि त्यांची उत्पादन क्षमता कमी असते. तिसरं, जमीन वापर. हरित ऊर्जा प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात जमीन वापरली जाते, ज्यामुळे जमीन वापरण्याच्या समस्या निर्माण होतात. आता माझ्या मैत्रीण प्रणाली दैनंदिन ऊर्जा आणि दैनंदिन ह्यांचे फायदे सांगणार.
दैनंदिन ऊर्जाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे उच्च ऊर्जा घनता. दैनंदिन ऊर्जा स्रोतामध्ये कोळसा, तेल आणि या नैसर्गिक वायूंचा समावेश होतो, जो उच्च ऊर्जा घनता असलेल्यामध्ये येतो. त्यानंतर किफायतशीर. दैनंदिन ऊर्जा स्रोताचा वापर करणे किफायतशीर आहे, विशेषतः लहान प्रमाणात जागेत. आपण लहान प्रमाणाच्या जागेत कुठेही लहान ठिकाणी या दैनंदिन ऊर्जेचा वापर करू शकतो. दैनंदिन ऊर्जा ही एक पारंपरिक स्रोत आहे, जसे की कोळसा, तेल आणि नैसर्गिक वायू. या ऊर्जा स्रोतांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो आणि त्यामुळे जास्त प्रदूषण, जलवायू परिवर्तन होते यासारख्या समस्याचे कारण बनतात. आता माझा मित्र वीरेंद्र तुम्हाला याचे नुकसान सांगेल.
पर्यावरण प्रदूषण. दैनंदिन ऊर्जा स्रोतांचा वापर केल्यामुळे ग्रीन हाऊस वायू उत्सर्जन वाढते, त्यामुळे जलवायू परिवर्तन होते. अमाप स्रोत नाही. दैनंदिन ऊर्जा स्रोतांची कमी कमी होण्याची शक्यता आहे, म्हणून ते अमाप स्रोत आहे. आर्थिक जोखीम. दैनंदिन ऊर्जा स्रोतांवर अवलंबून राहण्यामुळे आर्थिक जोखीम वाढते, विशेष इंधन किमती वाढणे.
आपल्या दैनंदिन जीवनात हरित ऊर्जेचा वापर करणे योग्य आहे, कारण ते पर्यावरणाचे प्रदूषण करत नाही. परंतु दैनंदिन ऊर्जा आहे ते पर्यावरणाचे प्रदूषण करते. आता आपण ग्रामीण भागात बघितलं तर आपण जास्त करून दैनंदिन ऊर्जेचा वापर केला जातो. जसं की चूल पेटवल्यानंतर ज्यातून जे लाकडे जळल्यानंतर त्यातून कोळसा तयार होतो आणि कोळसापासून राख होते, तर ते कोळसापासून जे वायू निर्माण होतात त्यामुळे प्रदूषण आपल्याला धोकादायक होतं, त्यामुळे पर्यावरण संरक्षण होत नाही. परंतु त्याच ठिकाणी जर आपण हरित ऊर्जेचा वापर केला तर त्यामुळे आपल्या पर्यावरणाला हानी होऊ शकत नाही. तर आपण या हरित ऊर्जेच्या वापरासाठी ही पावले उचलू शकतो. तर सर्वात म्हणजे आपण सौर पाण्याच्या टँक वापरू शकतो,
दुसरं LED TV वापरू शकतो.
ऊर्जा कार्यक्षम वापरू शकतो आणि विजेचा वापर कमी करू शकतो. हे जर आपण सर्व केलं तर आपण ह्यामध्ये दैनंदिन ऊर्जेपेक्षा हरित ऊर्जेचा वापर करणे आपल्यासाठी योग्य ठरेल, कारण ते हरित ऊर्जा दैनंदिन ऊर्जामुळे जो प्रदूषण आपले घातक होते तसे होणार नाही, परंतु हरित ऊर्जेमुळे आपले प्रदूषण हे स्वच्छ व निरोगी राहील. आता आपण आपल्या दैनंदिन जीवनात हरित ऊर्जेचा वापर करणे योग्य आहे. आता बायोगॅसच्या वापरामुळे मिळणारी ऊर्जा, तर बायोगॅसच्या वापरामुळे आपल्याला विजेची ऊर्जा मिळते. बायोगॅसपासून विजेची ऊर्जा तयार होते आणि ती आपण बायोगॅसपासून विजेची ऊर्जा तयार केली जाऊ शकते. त्याचबरोबर
उष्णतेची ऊर्जा. बायोगॅसपासून उष्णतेची ऊर्जा तयार केली जाऊ शकते.
इंधनांची ऊर्जा, बायोगॅसपासून इंधन तयार केले जाते, त्यामुळे आपण बायोगॅसपासून इंधनांची ऊर्जा करू शकतो. आता हे आम्ही दैनंदिन ऊर्जा आणि हरित ऊर्जा तुमच्यासमोर सादर केले, तर त्यामधून आम्ही असं सांगू शकतो की दैनंदिन ऊर्जापेक्षा हरित ऊर्जा योग्य आहे, कारण हरित ऊर्जेने आपल्या पर्यावरणाला हानी होत नाही आणि ते पर्यावरणाचे संरक्षण करते. धन्यवाद.